नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण चटपटीत अशी मसाला भेंडी बनवून घेणार आहे. शाळा दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहे, शाळासुद्धा चालू झालेल्या आहे, कामाला जाणारीसुद्धा आपल्या घरामध्ये मंडळी असतात. तर यांच्या सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला भरली भेंडी, मसाला भेंडी बनवायची आपल्याला वेळ नसतो तेवढा, तर अशी चटपटीतच मसाला भेंडी कशी बनवायची एकदम साध्या सोप्या पद्धतीने ते आपण इथे बघणार आहे. तर चला पटकनी रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाला भेंडी बनवताना काय करायचं आहे, भेंडी जी असते ती जास्त निबार न घेता कवळी घ्यायची, म्हणजे अगदी ती तेलामध्ये पटकनी शिजली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि पूर्ण अशी कोरडी करायची. त्यामुळे काय होतं, भेंडी चिकट अजिबात होत नाही आणि भेंडी दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी काळी पडत नाही. आता आपण भेंडीमध्ये मसाला भरणार नाही आहे तरीही आपण मसाला भेंडी इथे बनवणार आहे. तर ती कशी, तर भेंडी दोन्ही बाजूचे टोक आपल्याला इथे कापून घ्यायचं, नंतर ना आपल्याला भेंडी अशी चिरून घ्यायची दोन खापांमध्ये आणि मध्ये एक कट द्यायचा. जास्त मोठी ठेवायची नाही किंवा जास्त बारीकसुद्धा चिरायची नाही. तर या पद्धतीने आपण भेंडी इथे चिरून घेतलेली. आता भेंडी चिरून घेतली त्यानंतर ना आपल्याला आता भेंडीला चांगला तडका द्यायचा. आता तो तडका कसा द्यायचा हे सुद्धा आपण इथे बघणार आहे. काय होतं, कधी कधी भेंडी शिजल्यामुळे काळी पडते किंवा मसाला खूप करपतो, अशा वेळेस भेंडी कडवट लागते किंवा बेचव लागते. तर काय करायचं, दोन पळ्या तेल घातलं, जिरी घालून घ्यायची, जिरी तडतडली की हिंग आणि हळद, कढीपत्ता यामध्ये घालायचा आणि चिरून घेतलेली भेंडी आपल्याला यामध्ये घालून भेंडी अशी शिजवून घ्यायची पहिली. इथे मी मसाला किंवा शेंगदाण्याचा कूट डायरेक्ट लगेच आपल्याला घालायचा नाही. तर काय करायचं आहे, भेंडी पहिली तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, अर्धवट भेंडी आपल्याला इथे शिजून घ्यायची. अर्धा चमचा चवीप्रमाणे मीठ घातलेले, मीठसुद्धा आपल्याला भेंडी परतताना किंवा फोडणी देतानाच घालायचं, म्हणजे भेंडीमध्ये व्यवस्थित मीठ मुरलं जातं आणि दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी पटकनी शिजते. अशी पसरून ठेवायची, 5-1 मिनिट मधनं आधनं हलवायची, म्हणजे सगळ्या बाजूने भेंडी शिजली जाते. इथे आपण भेंडी अशी परतून शिजून घेतलेली अर्धवट.
भेंडी जास्त शिजवायची नाही, जास्त भेंडी शिजवली तर काळपट पण पडते. दुसरी गोष्ट, भेंडीमधलं जे जीवनसत्व असतं ते पूर्ण कमी होतं. आता इथे काय केलं आहे, भेंडी आपण अर्धवट शिजवून घेतलेली आहे. मग आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे, गरम मसाला, धने पावडर, जिरी पूड आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि भेंडी आपल्याला चांगली हलवून घ्यायची आहे. मसालेसुद्धा आपल्याला इथे नेमकेच घालायचे, जास्त कोणत्याही मसाल्यांचा पसारा यामध्ये घालायचा नाही. आणि मसाला घातला, भेंडी हलवून घ्यायची आणि 2-3 मिनटं फक्त भेंडी इथे परतून घ्यायची. बघू शकताय मसाला काळा पडलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, भेंडी अजिबात काळी न पडता हिरवीगार आहे. भेंडी शिजली गेलेली आहे तरी पण भेंडी हिरवीगार आहे, अजिबात काळी पडलेली नाही. मसाल्याचं व्यवस्थित कोटिंग जे ते भेंडीला चिटकून बसलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्यासाठी म्हणा, मुलांच्या किंवा ऑफिसच्या डब्यांसाठी झटपट अशी तुम्ही मसाला भेंडी इथे बनवू शकता. रेसिपी आवडली लाईक आणि शेअर नक्की.